परत हा? नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीतर्फे पीक पाहणी कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि पीक कार्यक्रम कार्यक्रम पाहत असताना तर आपल्याला शेतकऱ्याला काय अनुभव जाणवलं, त्याचबरोबर शेतकऱ्याला कापूस चांगला वाटलं का, धरती कंपनीचा जियान कापूस कसा वाटला, तर
शेतकऱ्याकडून खरं म्हणलं वावरवाल्याकडून दही हजार रुपये घ्यायला पाहिजे.
चा चांगला वाटला.
तर आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊया.
किती पाहू पाहिजे.
काही आपल्याकडे कृषी विक्रेते आहेत, इतर परिचित शेतकरी आहेत.
त्याला द्यायला पाहिजे, त्याच्यातून घ्यायला पाहिजे.
तर सर्वप्रथम नमस्कार बाबा, आपला
घ्यायला पाहिजे याच्याकडून.
मला फवारणी द्यायला पाहिजे खरे
परिचय सांगा.
लोक
कार्यक्रमच्या वाटायची.
चा चांगली स जी आहे.
लोक म्हणते बाळात काय कापूस झाला,
तुमचा परिचय परिचय
हां,
काय कापूस
तुमचं नाव?
तुमचं नाव काय?
हो का ना हो?
गावनाची गाडी
मग
गवनाजी गाडेकर, गाव करजगाव.
करजगाव.
बरं, आता मला सांगा, धरती कंपनीचा जो जियान कापूस वाण आहे तो कसा आहे?
चांगला वाटला.
बरं, शेतकरी विशाल प्रेमसिंग गोलवाल, गाव हसनाबादवाडी, वाण आहे जियान आणि चार बाय दीड न लागवड केलेली आहे, बरोबर की नाही? तर आतापर्यंत किती बोंड लागले?
ऐंशी नव्वद आहे.
ऐंशी नव्वद बोंड आहे. काय वाटलं तुम्हाला वाहनाबद्दल?
चांगला वाटला,
म्हणजे काय खासियत काय वाटली तुम्हाला?
चांगला वाटला तो.
अटॅक का नाहीये?
आता जाड पान आहे एकदम.
झाड पान आहे,
हा,
कैरी पण मोठी ना,
केस वगैरे आहे का?
नाही तिथे केस आहे थोडी.
बरं, तुम्ही सांगा.
कैरी कैरी पण मोठी आहे,
हा,
हा, हम्म, बर.
हाईट चांगली आहे, मस्त व्यवस्थित आहे.
तर धरती कंपनीचं अजून काय तुम्हाला काय खासियत वाटली अजून?
एकदम भारी वाण आहे आणि चांगलं पाते
हम्म,
बाकी लोक जास्त त्या वावरात
गिते भरपूर आहे
बर,
तारीच गेला का तो?
आणि बोंड पण मोठं आहे इथे.
बोंड पण मोठा आहे.
हा, आणि हाईट पण चांगली आहे त्याची, क्वालिटी बी एकदम असं काही अटॅक यासारखं नाही वाण.
ते बरं धावा त्या बाजरीच्या वावरात आपलं टायर बी जायला नाही. पहा बरं ती बाजरी आली का नाही, जाऊन पहा कोणी बी.
थोडा आहे केसाळ वाटे, पण मग माल भरपूर आहे त्याला.
बर, तुम्ही सांगा.
ते वावर.
माल अशोक गाडेकर, गाडे जळगाव. माल शेंड्यापर्यंत माल आहे आणि कैरी पण मोठी आहे, चांगली कपाशी.
किती आवरेज आहे अंदाजे?
आवरेज यायला म्हणजे एकरी दहा क्विंटल.
तुम्ही पण कृषी विक्रेत्याकडून आपण परिचय घेऊया. परिचय द्या आणि कसं वाटलं?
कचरू सिंग गोलवाल, हसनाबादवाडी. वाहन चांगलं आहे, वाढ पण चांगली आहे आणि आजच्या कंडिशनमध्ये झाडावर जवळपास ऐंशी ते नव्वद कैरी आहे. कैरीची साईज पण चांगली आहे. आजचा अंदाज जर काढ दहा ते बारा क्विंटल आवरेज त्याला यायला पाहिजे आणि बोंडाची साईज असं वाटतं की वजन पण भरपूर येईल त्याचं. आणि ते जवळपास एक वेचणी झालेली आहे. एकरी दोन क्विंटल वेचून घेतलेलं त्याच्या.
दोन क्विंटल आले.
हा,
दोन क्विंटल एकरी आलेलं आहे. आठ ते दहा क्विंटल अजून बाकी येणारच ना.
बोलो
तर सगळ्याला वाण आवडलेले का?
एकदम चांगलं.
धन्यवाद.
बावन्न फीट बाय.